रात को 2 बजे पेशाब को आए और मेरा भाई एक इधर गया, मावस भाई, कलेरा भाई, मैं घर में गया, पेशाब करके आके हम लोग गए तो ये पाड़ा बहुत धांधल कर रहा था। भाई ने आके पाड़ा क्यों धांधल कर रहा करके उसको सहलाया और फिर हम ऐसा निकल गए। देखे वो छतरी लेके जा रहे बारिश में 2 बजे। और फिर बाद में हम लोग जाए बाद ये छोटा बच्चा एक आया वो, और उसने देखा तो यहाँ बैठे तो घर के ऊपर से पट करके घर पे गया और उसने चिल्ला, फिर मेरे छोकरे को बोला, उन लोग बाहर आके ऊपर से टॉर्च मारे, CCTV footage check करो तो।
यांनी काय केलं?
हेच लढत होता बिबट्या संग इकडं.
हा का?
महाराष्ट्र शासन जुन्नर वनखांना जाहीर आवाहन. ग्रामस्थांनी घ्यावयाची दक्षता. कामानिमित्त वाडी, वस्ती ते शेत, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी यांचे घरापासून शाळेत ये जा करताना शक्यतो समूहाने जावे. विविध जत्रा, यात्रा, उरूस, हंगाम या कालावधीत वाडी वस्तीवरून रात्रीच्या वेळी घरी जाताना विशेष काळजी घ्यावी. शेतात वाकून काम करताना बिबट्याने पाठीमागून हल्ला. लहान मुले, स्त्रिया यांच्याबाबत रात्रीचे वेळेत संघर्ष झालेला आहे, तरी त्याबाबत विशेष दक्षता घ्यावी. अंगणात, परिसरात विजेचा दिवा चालू ठेवावा. शक्य त्या वेळेत अंगणात शेकोटी पेटती ठेवावी. कामावर किंवा घराबाहेर जाताना लहान मुलांचे सुरक्षितते. शासन जुन्नर वन विभागातर्फे समस्त ग्रामस्थांना जाहीर आवाहन. सावधान, आपण बिबट्या प्रवण क्षेत्रात आहात. ग्रामस्थांनी घ्यावयाची दक्षता. कामानिमित्त वाडी, वस्ती ते शेत, त्याचप्रमाणे शालेय वरून रात्रीच्या वेळी घरी जाताना विशेष काळजी घ्यावी. शेतात वाकून काम करताना बिबट्याने पाठीमागून हल्ला करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ग्रामस्थांनी याबाबत विशेष दक्ष राहावे. बिबट्याने मनुष्य प्राण्यावर किंवा त्याबाबत विशेष दक्षता घ्यावी. अंगणात, परिसरात विजेचा दिवा चालू ठेवावा. शक्य त्या वेळेस अंगणात शेकोटी पेटती ठेवावी. कामावर किंवा घराबाहेर जाताना लहान मुलांचे सुरक्षिततेसाठी आवश्यक.